नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. तर तुम्हाला ही रेसिपी पाहून कळलंच असेल की आज आपण बघतोय अंडा करीची रेसिपी. ह्याच्या आधी तुम्ही कधीच पाहिली नसेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आषाढ महिना संपणार आहे, श्रावण महिना लागणार आहे, तर रेसिपी नक्की करून बघा. तर इथे मी चार शिजवलेली अंडी घेतलेली आहेत आणि दुसरीकडे न शिजवलेली चार घेतलेली आहेत. तर साहित्य सांगते तुम्हाला, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला इथे वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि ओलं खोबरं आहे ते बाय पहिल्यांदा बारीक करून घेणार आहे. छान असं वाटण करून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला याची, जेणेकरून काय होतं एकदम ग्रेव्ही आपली छान अशी दाटसर होते. त्यामुळे इथं वाटण हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो आपण परत वाटण करून घेणार आहे. तर यात मी पाणी टाकून छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण कांदा बारीक करून घेणार आहे, तसाच एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथं बघा मी अशा प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. आता नेहमी आपण शिजवून घेऊन तशीच ग्रेव्हीमध्ये आपण अंडी टाकतो, तसं न करता आपण इथे चार अंडी जी न शिजवलेली होती ती मी फोडून घेतलेली आहेत चांगली फेटून, आणि त्यामध्ये जी शिजलेली अंडी होती त्याचे अर्धे काप करून घेतलेले आहेत. ते आता त्यामध्ये मी थोडीशी चटणी आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे या अंड्यांना लागण्यासाठी. तर आता छान असं कढई तापून द्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला ही अंडी एक एक फ्राय करून घ्यायची आहेत. मी आता असं का केलं हे सुद्धा सांगते. ही अंडी एकदम चवीला छान लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे याला कोटिंग खूप छान होतं, त्यामुळे मी इथं अशा प्रकारे ही आज अंडी बनवलेली आहेत. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. थोडं थोडं आपल्याला तेल टाकून ही अंडी अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहेत. आता जी राहिलेली अंडी आहेत ती पण मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही, एक पाच ते दहा मिनिटात ही सगळी अंडी अशी बनवून होतात. तर जवळजवळ मी ही चार ते चार जी अंडी होती ते अर्धे काप करून घेतले होते, ते अशा प्रकारे सगळ्या अंड्यांना को कोटिंग व्यवस्थित करून घेणार आहे. आता तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये अंड्यासोबत थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि लाल तिखट लावायचं आणि मीठ लावायचं चवीनुसार आणि मग फ्राय करायचे, त्याचीसुद्धा चव खूप छान लागते. तर आता जवळजवळ मी सगळी अंडी अशा प्रकारे करून घेतलेली आहेत. एक पाच ते दहा मिनिटात अशी अंडी पूर्ण डीप फ्राय करून घेतलेली आहेत. तर हे मी माझं लास्टचे अंड्याचं कोटिंग होतं ते सुद्धा मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, इथे पाहू शकता मी अशा प्रकारे सगळ्या अंड्यांचं कोटिंग वगैरे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आता जास्त टाकायचं नाही, कारण की आपण अंडी फ्राय करून घेतलेले आहेत, त्याचं मुळात ग्रेव्हीमध्ये गेले की तेल छान असं सुटायला चालू होतं. तर यामध्ये आता फक्त आपण जिरेच घालणार आहे.
इथे मोहरी वगैरे वापरायची नाही, जिरेच फक्त वापरायचे. आता जे आता आपण कांदा जो होता बारीक करून घेतलेला तो तेलामध्ये छान असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की यामध्ये जे आपण वाटण केलं होतं लसूण खोबरं वगैरे ते यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. इथे इथे पाहू शकताय छान असं आपलं वाटण एकदम माहीन बारीक करून घेतलेलं आहे. ते छान भाजून घ्यायचं, यामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल थोडंसं सुटायला लागलं की यामध्ये आता आपण जे टोमॅटो बारीक करून घेतला होता तो टाकायचा आहे यामध्ये. तर आता टोमॅटो टाकल्यावर एक काम करायचं, मी नेहमी सांगते टोमॅटो तेलामध्ये टाकला की यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घ्यायचे, कारण की मसाले छान असे भाजले जातात त्यामुळे. तर आता आपले हे घरगुतीच लाल तिखट आहे, मी इथे बेडगी मिरची वगैरे वापरलेली नाही. यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण थोडंसं अंडी फ्राय करताना घातलेलं आहे, त्यामुळे मी इथे एक चमचाच मीठ वापरलेलं आहे. तर आता छान असं हे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं आता आपण जे राहिलेले मसाले होते ते टाकणार आहोत. तर इथे मी एक चमचा हळद वापरलेला आहे, एक चमचा जिरेपूड आणि दोन चमचे गरम मसाला वापरलेला आहे. हा सुद्धा मी घरगुती गरम मसाला केलेला वापरलेला आहे. तुमच्याकडं कोणताही असेल तो तुम्ही वापरू शकता. तर आता हे भाजत आल्यावर छान असं यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहे. आधी छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि जेव्हा आपला मसाला लागायला खाली कढईला चालू होतो तेव्हा यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकायला गडबड करायची नाही. तर कढईला थोडासा मसाला लागायला लागल्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एक अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. ग्लास माझा एकदम छोटा आहे तर ते मी अर्धा ग्लासच यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर छान असा आपला मसाला छान शिजलेला आहे, पाहू शकताय छान असा कढईला लागायला लागलेला आहे. तर यामध्ये आता थोडंसं आपण जितकी आपल्याला दाटसर ग्रेव्ही पाहिजे तितकंच आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मसाला परफेक्ट आपला शिजलेला आहे, पाहू शकताय. तर इथं परफेक्ट आपला मसाला वगैरे भाजल्यानंतर इथे मी थोडंसंच पाणी वापरलेलं आहे. दीड वाटी इथं मी टोटल पाणी वापरलेलं आहे, कारण की दोन माणसांसाठी पुरेशी इतकी ग्रेव्ही आहे. तुमच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये माणसं असेल तर तुम्ही इथे जास्त पाणी वापरू शकता. तर मी दोघा जणांसाठीच बनवत आहे. तर पाणी टाकल्यानंतर अजिबात पटकन अंडी टाकायची नाहीत, ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची दाटसर अशी, तर मगच टाकायचं आहे यामध्ये. छान असं तेल सुटायला लागल्यानंतर यामध्ये मी जे आपण अंडी फ्राय करून घेतली होती ती या ग्रेव्हीमध्ये टाकायची आहेत आणि पाच ते दहा मिनटं त्याला उकळी काढून घ्यायची आहे आता, म्हणजे व्यवस्थित आपली अंडी ग्रेव्हीमध्ये छान अशी मिक्स होतील. तर इथे पाहू शकताय जास्त मी पातळ ग्रेव्ही केलेली नाही, अशी दाटसरच ग्रेव्ही आहे. थोडंसं याला टोपण लावून पाच मिनटं आपण शिजवून घेऊयात.
तर पाच मिनटानंतर दाखवते तुम्हाला कलर वगैरे किती छान आलेला आहे. तर इथे प पाहू शकता किती छान अशी ग्रेव्ही झालेली आहे आपली, एकदम दाटसरपणा परफेक्ट आलेला आहे. तर यात मी लास्टला कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला हे शिजवण्याची काही गरज नाही. मस्त अशी आपली अंडा करी तयार आहे. परफेक्ट अशी याला ग्रेव्ही वगैरे झालेली आहे. वेगळी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे कलर वगैरे पाहू शकताय. तर मी थोडासं तुम्हाला दाखवते आपली अंडा करी किती मस्त झालेली आहे. तर इथे पाहू शकताय दाटसरपणा वगैरे परफेक्ट आलेला आहे. तुम्ही हे शक्यतो करून तंदुरी रोटी आणि चपातीसोबत खाऊ शकता. हॉटेलसारखी दिसत आहे ना परफेक्ट. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.